श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणजेच गणेश जयंती, जी माघ महिन्यामध्ये येत असते आणि म्हणून या दिवसाला माघी गणेश जयंती असं म्हटलं जातं. विनायक चतुर्थी जी आहे तर ती प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु माघ महिन्याची जी विनायक चतुर्थी आहे तर याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण हा दिवस म्हणजे गणेश जयंतीचा दिवस असतो. गणपती बाप्पा हे विविध नावांनी ओळखले जातात. विनायक, गणेश, अथर्व तर अशी त्यांची वेगवेगळी नावे आहेत. गणपती बाप्पांची आपण मनोभावे पूजा केली तर बाप्पा हे लगेच प्रसन्न होत असतात आणि माघ महिन्यातील शुक्ल चतुर्थीचा दिवस जो आहे तर तो गणेश जयंती म्हणून साजरा केला जातो. काही भागांमध्ये या दिवशी 1.5 दिवसाच्या गणेश मूर्तीची स्थापना सुद्धा केली जाते. या दिवशी पृथ्वीवरील गणेश तत्व जे आहे तर ते नेहमीपेक्षा सहस्रपटीने जास्त असते. गणपतीची स्पंदने आणि पृथ्वीवरील चतुर्थीची स्पंदने एकमेकांना अनुकूल असतात, म्हणून या दिवशी केलेल्या गणेश पूजेचा लाभ जो आहे तर तो जास्त प्रमाणामध्ये होत असतो. या दिवसालाच तिलकुंद चतुर्थी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी बाप्पांची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आयुष्यभर संपत्ती टिकून राहते अशी सुद्धा मान्यता आहे. श्री गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवरती आल्या तो दिवस म्हणजेच श्री गणेशाचा जन्मदिवस म्हणजेच गणेश जयंती. हा दिवस जो आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण या दिवशी जर आपण काही उपाय केले, गणपती बाप्पांची पूजा केली, आराधना केली तर याचे जे आपल्याला फळ आहे तर ते त्वरित मिळते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आपल्याला मुलांसाठी एके ठिकाणी फक्त एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे, ज्यामुळे मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी नष्ट होतील, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, त्याचप्रमाणे नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल. मुलांच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत, संकटे आहेत तर ती बाप्पांच्या कृपेने नष्ट होतील. तर हा दिवा आपण कधी लावायचा, कसा लावायचा, कोणी लावायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक आईने मुलांसाठी एक दिवा या दिवशी नक्की लावायचा आहे. गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता आहेत. सर्वांचे लाडके असे हे बाप्पा सुखकर्ता आहेत, विघ्नहर्ता आहेत, त्याचप्रमाणे बुद्धिदाता आहेत, मंगलदाता आहेत. गणपतीची पूजा करण्यासाठी जास्त कडक नियमसुद्धा नाहीत. सर्व देवतांमध्ये बुद्धिमान देवता म्हणजे गणपती बाप्पा. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. शक्य असेल तर लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. मूर्तीला आपल्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. यानंतर आपल्याला बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहेत, जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. नैवेद्यामध्ये मोदक किंवा बुंदीचे लाडू हे ठेवायचे आहेत. आता हे शक्यच नसेल तर गूळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे.
आरती करायची आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. सकाळी 12पर्यंत किंवा संध्याकाळी 6:30 नंतर आपण हा दिवा जो आहे तर तो लावू शकतो. आता लहान मुले असतील किंवा मोठी मुले असतील तर कोणासाठीही हा उपाय करता येतो. लहान मुले सतत किरकिरेपणा करतात, हट्टीपणा करतात, कधी कधी त्यांना नजरदोष निर्माण होतो. तर शाळेत जाणारी जी मुले आहेत त्यांना वाचलेले लक्षात राहत नाही, स्मरणशक्ती कमजोर असते, खूप अभ्यास करूनही परीक्षेच्या वेळेला सर्व काही विसरते, त्यांना आठवत नाही, अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा काही जी लोक आहेत तर ते आपल्या मुलांचं तोंड देखील कौतुक करतात, परंतु मनामध्ये मात्र त्यांच्या आपल्या मुलांबद्दल वाईट भावना असते आणि यातून नजरदोष निर्माण होत असतात. मुले सतत आजारी पडतात किंवा काही मुले जी आहेत तर ती वाईट गोष्टींच्या आहारी जातात, व्यसनांच्या आहारी जातात. तर यासाठी सुद्धा आपण हा उपाय करू शकतो. मुले जर नोकरी शोधत आहेत आणि मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरी आहे परंतु त्यामध्ये प्रमोशन मिळत नाही, त्यांना एखाद्या गोष्टीमध्ये यश मिळत नसेल, एखाद्या परीक्षेचा अभ्यास करतात परंतु त्या परीक्षेमध्ये त्यांना जर यश मिळत नसेल तरीसुद्धा हा उपाय करता येतो. आता हा उपाय आई करू शकते, वडील करू शकतात किंवा घरातील मोठ्या व्यक्ती करू शकतात किंवा मुले स्वतःसुद्धा हा उपाय करू शकतात. गणपती बाप्पा जे आहेत तर ते बुद्धिदाता आहेत, त्यामुळे आपल्याला या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता या उपायासाठी मातीचाच एक दिवा घ्यायचा आहे. दिवा किंवा पंती घेतली तरी चालेल. मातीचा दिवा हा सकारात्मक असतो आणि तो अत्यंत शुभ मानला जातो. दिवा हा व्यवस्थित असावा, कुठेही खंडित झालेला, तुटलेला किंवा गळणारा दिवा नसावा. अगोदर वापरलेला दिवा असेल तर तो सुद्धा आपण वापरू शकतो, फक्त दिवा हा स्वच्छ असावा. त्याचप्रमाणे आपल्याला या दिव्यामध्ये मोहरीचेच तेल वापरायचे आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे किंवा काळी मोहरी टाकायची आहे. परंतु आपल्याला लक्षात घ्या, मोहरीच्या तेलाचाच वापर करायचा आहे. आता आपल्याकडे जर मोहरीचे तेल नसेलच तर आपण तुपाचा वापरसुद्धा करू शकतो, परंतु आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे की या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीच्या तेलाचाच वापर करायचा आहे. आणि पिवळी मोहरी यासाठी टाकायची आहे की पिवळी मोहरी ही नकारात्मकता, वाईट बाधा नष्ट करत असते. त्याचप्रमाणे दिव्यामध्ये एक दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि ही वात आपण जेव्हा वळतो तर त्यावेळेला आपल्याला हळदी कुंकवाने ती लाल पिवळी करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, थोडेसे कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये तूप घालायचं आहे किंवा पाणी घालायचं आहे आणि ते कुंकू ओलं करून घ्यायचं आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्या स्वस्तिकमध्ये 4 बिंदू आणि बाजूला 2-2 उभ्या रेषा आवर्जून द्यायच्या आहेत. तसेच त्या स्वस्तिकवरती बरोबर मध्यभागी आपल्याला दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि हा दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायचा आहे.
त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला 5 काळे मिरे आणि थोडासा कापूर जो आहे तर तो टाकायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे आणि यानंतर बाप्पांना हात जोडून आपल्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे, आपल्या मुलाबाबत जी समस्या आहे तर ती बाप्पांना सांगायची आहे आणि ती समस्या नष्ट व्हावी म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. तसेच आपल्याला बाप्पांसमोर आसनावरती बसायचं आहे आणि 11 वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे, एक वेळेला संकटनाशन स्तोत्र म्हणायचं आहे. 11 वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणणे शक्य नसेल तर किमान एक वेळेला गणपती अथर्वशीर्ष जे आहे तर ते म्हणायचे आहे. परंतु गणपती अथर्वशीर्ष आणि संकटनाशन स्तोत्र जे आहे तर ते आपल्याला म्हणायचेच आहे, कारण हे अत्यंत महत्त्वाचे आहे. फक्त दिवा लावला म्हणजे सगळं झालं असं नाही, तर आपल्याला या दोन गोष्टींचं पठण जे आहे तर ते करायचेच आहे. जर आपलं मूल आपल्या जवळ असेल तरी आपण हा उपाय करू शकतो. मुलाकडून जरी आपण गणपती अथर्वशीर्ष आणि संकटनाशन स्तोत्र म्हणून घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा आपण स्वतःसुद्धा म्हणू शकतो. त्याचप्रमाणे आपलं मूल जरी आपल्यापासून दूर असेल तरीसुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. आता एकापेक्षा जर जास्त मुले असतील तर आपल्याला तेवढे दिवे प्रज्वलित करायचे आहेत, म्हणजे प्रत्येक मुलाच्या नावाने एक दिवा असे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत आणि त्या मुलाचं नाव घेऊन त्या मुलाबाबतची जी समस्या आहे तर ती आपल्याला बाप्पांना सांगायची आहे. जर मासिक धर्म असेल, सोयरसुतक असेल, विटाळ असेल तर मात्र आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करता येणार नाही. तर अशा प्रकारे हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आणि या दिवसापासून सलग 21 दिवस आपल्याला हा उपाय करायचा आहे. पहिल्या दिवशी जर हा उपाय आपण सकाळी केला तर 21 दिवस आपल्याला सकाळीच हा उपाय करायचा आहे. ज्या वेळेला आपण पहिल्या दिवशी हा उपाय केला त्याच वेळेमध्ये हा उपाय सलग 21 दिवस करायचा आहे. आता काही कारणाने मध्येच जर काही अडचण आली, सुतक वगैरे आले तर तेवढे दिवस आपल्याला स्किप करायचे आहेत आणि पुढे आपल्याला हा उपाय कंटिन्यू करायचा आहे. आता त्याच टायमिंगला हा दिवा लावायचा आहे. थोडेसे 15-20 मिनिटे इकडे तिकडे झाले तरी चालेल, परंतु आपल्याला टाईम जो आहे तर तो मात्र फिक्स ठेवायचा आहे. दिव्यामध्ये आपण ज्या वाती वापरलेल्या आहेत त्याचप्रमाणे आपण काळे मिरे, मोहरी वगैरे जे काही साहित्य दिव्यामध्ये टाकलेलं आहे तर 21 दिवसाचं सर्व साहित्य आपल्याला एका डब्यामध्ये किंवा एका पिशवीमध्ये साठवायचं आहे आणि 21 दिवसानंतर हे सर्व साहित्य आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये किंवा मातीमध्ये विसर्जित करायचं आहे.